सध्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नाट्यमय घडामोडी घडताना दिसत आहेत आणि या राजकीय हालचालींचं केंद्रबिंदू ठरतायत ठाकरे बंधू. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, विशेष करून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसेमध्ये संभाव्य युतीची चर्चा गाजतीये. ही चर्चा केवळ एका निवडणुकीपुरती मर्यादित नाहीये, तर तिचा फटका संपूर्ण राज्याच्या राजकीय समीकरणांवर बसू शकतो. उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच दोनदा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि त्याचवेळी मनसे नेते बाळा नांदगावकर यांचे स्पष्ट संकेत देणारं वक्तव्य पुढे आलं की ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करतायत आणि या विधानामुळे महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण झाली असून उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीमधील भवितव्य आणि मनसेसोबत युतीची शक्यता यावरून जोरदार चर्चा सुरू आहे. जर शिवसेना उबाठा आणि मनसे एकत्र आले तर त्याचे पडसाद विशेष करून मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात उमटू शकतात. एकीकडे मनसेचा आक्रमक मराठी अस्मितेवर आधारित प्रचार, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा महाविकास आघाडीमधून मिळालेला प्रशासनाचा अनुभव, या दोघांचा संगम भाजप शिंदे गटासाठी गंभीर आव्हान ठरू शकतं. परंतु या सगळ्या चर्चांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांसारख्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे स्थान आणि विचारसरणीचा विरोध ही एक मोठी अडचण आहे. मनसेला महाविकास आघाडीत सामील करणं काँग्रेससाठी सहज सोपं नाहीये आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडतील का यावरून तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र यापेक्षा मोठं चित्र आहे हे की जर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर ती केवळ दोन राजकीय नेत्यांची युती नसेल, तर ती एकेकाळी फुटलेल्या विचारधारेची पुन्हा जुळवाजुळव ठरेल, जी मराठी मतदारांमध्ये एक भावनिक लाट निर्माण करू शकते. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना निमंत्रण देण्यात येणार असल्याचीही चर्चा सुरू झाली आहे. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एका मंचावर उपस्थित राहिले तर तो क्षण फक्त एका कार्यक्रमाचं प्रतिनिधित्व करणार नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक टर्निंग पॉइंट ठरेल. या संभाव्य युतीमुळे निवडणुकीची गणितं बदलणार आहेत, आघाड्यांचे फॉर्म्युले ढवळून निघणार आहेत आणि मराठी मतांचा नवा ध्रुव तयार होणार आहे असं बोललं जातंय. मात्र यासाठी केवळ जवळीक पुरेशी नाहीये, तर स्पष्ट आणि ठोस राजकीय निर्णय घ्यावे लागतील जे अजून प्रतीक्षित आहेत. आता ती युती प्रत्यक्षात होते की नाही, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडतात की नाही आणि हे सगळं मराठी मतदारांपर्यंत पोहोचवताना काय संदेश दिला जातो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. कारण एकदा जर ही युती झाली तर ती महाराष्ट्राच्या राजकीय लढाईत एक नवा अध्याय लिहू शकते, यात शंका नाही.